संपूर्ण राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने व आनंदाने दरवर्षी साजरा करण्यात येतो. भिवंडी मनपाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक बाळाराम चौधरी व चौधरी कुटुंबियांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 10 दिवसीय भिवंडी शहरातील टेमघर येथे गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे बाळाराम चौधरी म्हणाले. कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पा आला, आनंद झाला आहे. राज्यात आनंदमय वातावरण आहे. भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. गणपती बाप्पाच्या मखराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहे.
मंगलमूर्ती. आज आमच्या गावचे माझे बंधू बाळाराम चौधरी यांच्या निवासस्थानी गेली 25 वर्ष सतत गणपतीचं इथे अर्पण होत असतो. तर मी सर्व भिवंडीवासियांना आणि ठाणे जिल्ह्याला आमच्या बंधूंकडनं, आमच्या फॅमिलीकडनं सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि गणपतीचा आशीर्वाद असाच राहू दे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. मोरया.
आम्ही सिद्धिविनायक प्लाझाचे अध्यक्ष आणि आमचे नगरसेवक बाळाराम चौधरी साहेब हे सातत्याने आम्हाला गणपतीच्या सार्वजनिकासाठी जे बी हे सहकार्य करतात त्यांचा आम्ही आभार भरपूर मानतो. याच्यापुढे आम्हाला असेच यांनी आम्हाला सहकार्य करावा ही आमची ईश्वर चरणी प्रार्थना करतो.